मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज बघा शेतामध्ये आलो आहे मी. हे बघा, रात्री पाऊस झाला मित्रांनो, 6 वाजल्यापासून चालू होता. संध्याकाळी 6 वाजल्यापासून काल पूर्ण रात्रभर पाऊस होता मित्रांनो. हा बघा शेतामध्ये किती पाणी झाले. हे बघा पाणीच पाणी. हे बघा सरकी पीक सगळं मित्रांनो, एवढं पाणी राहिलं तर हे सरकी पीक पूर्ण खराब होऊन जाईल मित्रांनो, जळून जाईल हे झाडं, कापसाचे झाडं. हे पहा पूर्ण शेतामध्ये पाणी झालं मित्रांनो. हे बघा आता तरी पाणी ओसरलं नाही तर ह्या पूर्ण रस्त्यावरून पाणी वाहत होतं, या रस्त्यावरून पूर्ण. आता सकाळी सकाळी कमी झाले पाणी मित्रांनो. हे पहा, हे पूर्ण झाडं खाली पडले बघा मित्रांनो. <clears throat> हे कापसाचे पिकं पहा, हे झाडं पहा, पूर्ण झोपले खाली ते झाडं पाण्यामुळं. पूर आला होता नदीला. हे पहा कशी दुरवस्था झाली या पिकाची. हे बघा किती पाणी झाले शेतामध्ये बघा. आता त्या सरकीला दोड्या आलेल्या आहेत मित्रांनो, कैऱ्या म्हणतात त्याला, कैऱ्या. त्या पण आता खराब होतील. ते पाणी जास्त पाणी पण चालत नाही सरकीला, जास्त पाण्यामुळे ते खराब होतात पिकं. हे पहा मित्रांनो, हे पहा कसं पाणी वाहतंय. हे पहा ऊसाला काय होत नाही. हे पहा ऊसाच्या शेतामध्ये किती पाणीच पाणी झाले. हे पहा कसं पाणी वाहतंय. हे पूर्ण कापसाची शेती आहे, पण हे कापसाची शेतीला जास्त पाणी चालत नाही मित्रांनो. हे पहा शेतकरी बांधवांनो, पहा हे किती पाणी झाले. जास्त पाण्यामुळे हे खराब होईल. हे पहा पाण्यामुळे पूर्ण झाडं वाकले ते कापसाचे. हे पहा शेतकऱ्यांसाठी मित्रांनो, पाऊस जास्त झाला तरी नुकसान करतो पिकाचं आणि कमी झालं तरी पिकाचं नुकसान होतं आहे. शेतकरी मित्रांनो, पहा हे काय.